पुणे महानगरपालिकेनं सह्याद्री हॉस्पिटलला नोटीस पाठवली आहे. सह्याद्री हॉस्पिटलनं जो मणिपाल हॉस्पिटल बरोबर कारनामा केला त्याचे सर्व पत्र आणि जागेबाबतचे काही पत्र असल्यास आणि महापालिका आयुक्तांची परवानगीची प्रत हे देण्यास बंधनकारक आहे. या व्यवहारासाठी पालिका आयुक्तांची परवानगी घेतली का असं या नोटिसीतून विचारण्यात आलंय. व्यवहारासाठी आयुक्तांची परवानगी घेतली का अशी विचारणा करण्यात आलेली आहे. पुणे पालिकेनं सह्याद्री हॉस्पिटलला नोटीस पाठवलेली आहे. सह्याद्री हॉस्पिटलनं मणिपाल हॉस्पिटल बरोबर जो करारनामा केलाय त्याबाबतची माहिती मागवलेली आहे. तसंच महानगरपालिका आयुक्तांची परवानगीची प्रतही देण्यास बंधनकारक आहे आणि या व्यवहारासाठी मुळात पालिका आयुक्तांची परवानगी घेतली का असं या नोटीसीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. पुणे पालिकेचं सह्याद्री हॉस्पिटलला पुणे पालिकेनं नोटीस पाठवलेली आहे. या नोटीसीतून सह्याद्री हॉस्पिटलनं मणिपाल बरोबर जो मणिपाल समूहाबरोबर जो करार केलेला आहे त्यावरून काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पालिकेच्या परवानगीशिवाय व्यवहार होऊ शकत नाही, अशात या व्यवहारासाठी आयुक्तांची परवानगी घेतली होती का अशी विचारणा या नोटिसेद्वारे पुणे महानगरपालिकेनं सह्याद्री हॉस्पिटलला केलेली आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, काय नेमकी अधिक माहिती आहे?
अ, नक्कीच आपण बघितलं की हा एनडीटीव्हीचा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट म्हटला जातोय. खरं तर जे सगळ्यात मोठा करारनामा झालेला होता मणिपाल हॉस्पिटल आणि सह्याद्री हॉस्पिटलमध्ये, तेव्हा NDTV मराठीने सह्याद्री रुग्णालयाच्या जागेसंदर्भात एक रुपयाला दिलेल्या जमिनीचा गैरवापर आणि मणिपाल ग्रुप सोबतच्या व्यवहाराचं संभाव्य उल्लंघन आणि मूळ कराराच्या अटींबाबत त्यावरती प्रकाश टाकलेला होता. पण त्यानंतर जेव्हा NDTV मराठीने याबाबत सातत्याने माहिती घेतली तेव्हा आज पुणे महानगरपालिकेने कोकण मित्रमंडळ मेडिकल ट्रस्ट म्हणजे सह्याद्री हॉस्पिटलला एक नोटीस पाठवलेली आहे. त्या नोटीसमध्ये असं दिलेलं आहे की जो कुठला करारनामा आहे त्या जागेवरती त्या संदर्भातले सगळे पत्र असतील किंवा पुणे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांच्याकडनं कुठलीही व्यवहार झाला असेल तर त्यांची कुठली परवानगी असेल तर त्याबद्दलचा प्रत, हे जे सगळे इतर जे सगळे डॉक्युमेंट्स आहेत, जे सगळे कागदपत्र आहेत ते देखील सादर करण्याचं नोटीस पाठवलेली आहे.
हम्म
त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे छप्पन्न लाख पस्तीस हजार दोनशे रुपये हे जे प्रीमियम आहे ते पुढील सात दिवसात महापालिकेच्या कोषागारात भरण्याचे देखील नोटीसमध्ये सांगितलेले आहे.
हम्म
खरं तर आपण जसं बघतोय की हे सगळ्यात मोठा हा एनडीटीव्हीचा इम्पॅक्ट आहे आणि नाही नोटीसमध्ये हे देखील नमूद केलेले आहे की जर हे जे सगळ्या बाबी आहेत ते पूर्ण केल्या नाहीत तर त्यावरती कारवाई देखील होण्याची शक्यता आहे.
हम्म नक्की, धन्यवाद रेवती आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.